मी माझ्या जीवनामध्ये एक तरी वृक्ष लावून जगविण्याचा निर्धार घेतो आणि मी माझ्या आई वडिलांना आणि गुरुजनांना
आणि मी माझ्या वडिलांना आणि गुरुजनांना
मान ठेवून अभ्यास करेन. आणि तिसरी गोष्ट, मोबाईल बघणार नाही. हा, बस मा तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या. आणि मी डबल दुसऱ्यांदा येणार आहे तुमच्या शाळेमध्ये आणि त्यावेळेस मुलींना तुम्ही सुद्धा लक्षात घ्या, नाटिका सादरीकरण करत जा, डेअरिंग करत जा, माईक जवळ घेत जा.
ऐ जरा हसो हसो सर.
प्रत्येक कार्यक्रमात मुलांनी मुलींनी सहभागी व्हायचे आहे आणि प्रत्येक मुलाने कुठेही जागा दिसली तिथे एक झाड लावणे आणि जगविणे.
इथून घेतो ना पूर्ण इथे.
तर मी आता खाली बसा तुम्ही. आता मी फक्त दहा सूत्र सांगणार आहे तुम्हाला, ते सिरियसली ऐका आणि माझं दोन शब्द मी संपवणार आहे. हा, तर बसले का तुम्ही? हा, सगळे चुपचाप बसा एकदम.
चप्पल काढायची आहे.
तुमच्या आयुष्यामध्ये मला खूप उजेड आणायचा आहे.
काढ ना चप्पल, चप्पल काढ.
म्हणजे तुम्ही खूप सरकारी नोकरी असो किंवा डॉक्टर, पंतप्रधान, राष्ट्रपती सुद्धा होऊ शकता मुलींना तुम्ही सुद्धा. तर नंबर एक, जन्म देणाऱ्या आई बापांना देव माना. नंबर दोन, माणसाल हो म्हणा. गुरुजनांचा मान राखा.
हो.
स्वतःच्याच मनाचा प्रामाणिकपणा ठेवा.
हो.
लवकर झोपा व सकाळी लवकर उठा.
हो.
मोबाईलचा निदान बारावी पर्यंत त्याग करा.
हो. नाही.
अंगी काटकसर असू द्या.
हो.
दुसऱ्यांकडे पाहून खर्च करू नका.
हो.
पैशांचा वापर योग्य रीतीने करा.
हो.
म्हणजे काटकसर जर असली तरच आपण पुढे जाऊ शकतो. आपले आई वडील कर्ज काढून आपल्याला शिक्षण देतात, त्यांची मान खाली जाईल असे कोणतेच कृत्य करू नका मुलींनो. हम्म एक लक्षात घ्या, जीवन हे फार सुंदर आहे. कधीच कितीही मजबुरी आली तरी आत्महत्येचा विचार सुद्धा मनात आणू नका. उत्तर द्या, बरोबर? कितीही अडचणी असला जीवन फार सुंदर आहे. आत्महत्येचा विचार करू नका, आई वडिलांचा राग मानू नका. भगवंताला न विसरता निसर्गाचे उपकार माना. निसर्ग आपल्याला भरपूर खायला देतो, तर शाकाहारीच राहा सगळ्यांनी. शिक्षणासोबतच निसर्गाची देण म्हणून जीवनामध्ये पाच झाडे लावून ते जगविण्याचा संकल्प घेवा घ्या. तुम्ही फक्त एकच लावा, पाच नका लावू.
व्यसनी कधीच बनू नका. तुमचा वाढदिवस अगदी आई वडील यांच्या पाया पडून व एखादे झाड भेट म्हणून द्या किंवा लावा, परंतु पार्ट्या अजिबात करू नका. व्यसनेपासून दूर राहा. जीवन तुमचे उज्ज्वल करायचे असेल तर बारावीपर्यंत झोप कमी घ्या. एका एका क्षणाचा उपयोग करा. बारावीपर्यंत जर तुम्ही झोपला नाही तर जीवनभर तुम्ही आरामात झोप घ्याल, कारण तुमचे भविष्य उज्ज्वल होईल. सरकारी नोकरी नाही लागली तरी चालेल, हार मानू नका, व्यवसाय करा. तर एवढे बोलून मी माझे दोन शब्द.